नमस्कार, मी दुर्वा कांबळी, माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं स्वागत. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया महत्त्वाच्या घडामोडी. कोकण पदवीधर निवडणुकीत इंडिया आघाडीचाच उमेदवार विजयी होईल, खासदार विनायक राऊत यांनी व्यक्त केला विश्वास. विरार अलिबाग प्रकल्पांतर्गत जमिनीच्या भूसंपादनाकामी योग्य मोबदला द्या, आटगाव संघर्ष समितीतर्फे वैकुंठ पाटील यांची उपमुख्यमंत्री अजित पवार यांना निवेदन देत मागणी. कोकणात खेडमध्ये भात पेरणीला सुरुवात. प्रगतशील शेतकरी सदानंद कदम यांच्यासोबतच काँग्रेस तालुकाध्यक्ष गौस खतीब यांनी केली भात पेरणी. आणि गृहिणींच्या स्वयंपाकघरातील तांदळाचे दर वाढले, होलसेल बाजारात तांदळाच्या किमतीत मोठी वाढ. पाहूया सविस्तर वृत्त. महाराष्ट्र लोकसभा निवडणुकीचे मतदान संपताच पदवीधर निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे. कोकण पदवीधर मतदारसंघासाठी सहा महिन्यांपासूनच शिवसेनेने आपली तयारी सुरू केली असल्याचं म्हणत इंडिया आघाडीचाच उमेदवार विजयी होईल असा विश्वास खासदार विनायक राऊत यांनी व्यक्त केलाय.
कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये शिवसेनेने सहा महिन्यापूर्वीपासूनच तयारी चालू केलेली आहे. पण त्यानंतर काँग्रेस पक्षाच्या कडून सुद्धा ही जागा आपल्याला मिळावी अशा पद्धतीची मागणी आलेली आहे आणि माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे आणि त्याचबरोबर काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यामध्ये सुद्धा चर्चा सुरू आहे आणि पक्षप्रमुख आणि पक्षाध्यक्ष नाना पटोले जो निर्णय घेतील तो आम्हाला सर्वांना मान्य राहील.
काय प्रस्ताव तसा ठेवण्यात आलेला आहे का किंवा कोणत्या जागी बदले बदल्यात किंवा काय?
नाशिक शिक्षक मतदारसंघ आणि कोकण पदवीधर मतदारसंघ यापैकी एक जागा आम्हाला मिळावी अशी सुरुवातीला त्यांची मागणी आहे. तर त्यामुळे अंतिम अजून निर्णय झालेला नाही, दोन दिवसामध्ये त्याबाबतचा निर्णय होईल. शिवसेनेला जरी जागा आली तर शिवसेनेकडून यापूर्वीच यंत्रणा प्रमुख म्हणून माननीय किशोर जैन यांना जबाबदारी दिली होती. त्यानंतर इतरही अजून दोन ते तीन उमेदवार इच्छुक आहेतच, त्यामध्ये कोणाला नक्की करायचे हे जबाबदारी ही पूर्णपणे माननीय पक्षप्रमुखांची ती अधिकार आहे, ते ज्याला उमेदवारी देतील त्याचं आम्ही काम करणार आहोत. ही जी भारतीय जनता पार्टी पुरस्कृत जी काही आघाडी आहे, महायुती आहे, यांचे चिंदड्या चिंदड होणार हे आम्ही यापूर्वी सुद्धा सांगितलेलं आहे आणि त्याची सुरुवात झालेली आहे.
काही मतमोजणीनंतर म्हणजे निकालानंतर अ, पुन्हा काही एकत्र येण्याच्या चर्चा अ, सध्या सुरू असलेल्या पाहायला मिळत आहेत.
अजिबात नाही. भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी मतदारांना फसवण्याचे धंदा चालू केलेला आहे, कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु त्यांचे मनसुबे कदापि सफल होणार नाहीत. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये किंवा मतमोजणीमध्ये इंडिया आघाडी सर्वात जास्त जागा मिळवलेला पक्ष असेल.
विरार अलिबाग बहुउद्देशीय मार्गिका प्रकल्पांतर्गत पेण तालुक्यातील एकूण आठ गावे बाधित आहेत. सदर गावांमधील खाजगी जमिनींच्या भूसंपादन कामी जिल्हास्तरीय दर निश्चिती समितीने काल अखेर एकूण आठ गावांचे दर निश्चित केलेत. सदरच्या निश्चित केलेल्या दरामुळे शेतकऱ्यांच्या मध्ये प्रचंड असंतोष निर्माण झालाय. काल जमिनीच्या असणाऱ्या प्रचलित बाजार मूल्यांचा विचार न करता जिल्हास्तरीय समितीने शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीसाठी अत्यल्प दर दिलेला असल्यामुळे त्याचा फेरविचार होणं गरजेचं आहे. यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भाजप जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांनी निवेदन देऊन तातडीने शेतकऱ्यांना योग्य मोबदला देण्याची मागणी केली आहे. शेतकऱ्यांच्या लगतच्या असणाऱ्या जमिनींना वेगवेगळे दर एकाच गावात दिल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये गोंधळाचं वातावरण निर्माण झाले. यावरून एकूणच पेण तालुक्यातील आठ गावांचं भूसंपादनाचे दर निश्चित करत असताना जिल्हास्तरीय समितीने प्रचलित बाजार मूल्याचा कोणताही विचार न करता दर निश्चित केल्यामुळे शेतकऱ्यांच्यावर मोठा अन्याय होतोय आणि हा अन्याय दूर करण्याच्या अनुषंगाने आपण तातडीने लक्ष देऊन जिल्हाधिकारी रायगड यांना निश्चित केलेल्या दरांचा फेरविचार करण्यासंदर्भात तातडीने आदेश द्यावेत, असे निवेदन आटगाव संघर्ष समितीतर्फे जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना देऊन तातडीने शेतकऱ्यांना योग्य मोबदला देण्याची मागणी केली आहे. कोकणामध्ये मान्सून दाखल होण्याचे निश्चित झाल्यानंतर तसेच काही दिवस अगोदर मान्सूनपूर्वच पावसाच्या सरी कोसळल्यानंतर पहिल्या भाताच्या पेरणीला खेडमध्ये सुरुवात झाली आहे. खेडमधील प्रगतशील शेतकरी सदानंद कदम यांच्या अनिकेत फार्म हाऊस या शेतामध्ये भाताची पेरणी करायला सुरुवात करण्यात आली आहे. उद्योजक सदानंद कदम हे स्वतः प्रगतशील शेतकरी असून त्यांनी कोकणातल्या लाल मातीच्या शेतीत आधुनिक क्रांती केलेली आहे. भाताच्या पेरणी करण्याच्या सुरुवातीलाच खेड तालुका काँग्रेस आयचे अध्यक्ष गौस खतीब यांनी देखील प्रगतशील शेतकरी व उद्योजक सदानंद कदम यांच्यासोबत भात पेरणीचा आनंद घेतलाय. वास्तविक पाहता कोकणातल्या लाल मातीत सुद्धा शेतीच्या माध्यमातून आपण सोनं पिकवू शकतो. कोकणातील तरुणांनी शेतीकडे वळावे यासाठी शेतीच्या माध्यमातून आपला व आपल्या गावचा आर्थिक विकास करणे शक्य आहे, याचे मूर्तिमंत उदाहरण उद्योजक सदानंद कदम यांनी स्वतःच्या शेतीमधून दाखवून दिलंय. राजकारणातल्या व्यक्तीने देखील याचाच आदर्श घेऊन तरुणांना शेतीकडे वळण्यासाठी प्रोत्साहन दिलं पाहिजे, असं मत प्रगतशील शेतकरी व उद्योजक सदानंद कदम यांनी व्यक्त केलंय. तर यावेळी त्यांनी काँग्रेस आयचे तालुकाध्यक्ष गौस खतीब यांना सोबत घेऊन भाताच्या पेरणीला सुरुवात केली आहे. कोकणातील तरुणांसमोर हा एक वेगळा आदर्श असून शेती, माती, जल आणि जमीन हे आपण टिकवलं पाहिजे तरच आपली आर्थिक उन्नती होऊ शकते, आपलं कोकण आणखी समृद्ध होऊ शकतं, अशा भावना उद्योजक सदानंद कदम व काँग्रेसचे तालुकाध्यक्ष गौस खतीब यांनी व्यक्त केल्या आहेत. सध्या होलसेल बाजारपेठेमध्ये तांदळाच्या किमतीमध्ये वाढ झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. तांदळाची आवक कमी झाल्यामुळे आणि हवामानात होत असलेल्या सततच्या बदलामुळे तांदळाच्या किमती वाढल्याचं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. तांदळाच्या किमतीमध्ये एका किलोमागे तीन ते चार रुपयांनी वाढ झाली असून याचा थेट फटका सर्वसामान्यांना बसणार आहे. दरम्यान सुरू असलेल्या बाजारात कोलम तांदळाला अधिक मागणी असून कोलम तांदळाची देखील आवक बाजारात कमी झाली आहे.
अं, तांदूळमध्ये कॉलमच्या ब कॉलममध्ये बाजार अं, तीन ते चार दिवसामध्ये तीन ते चार रुपये वाढले आहे किलोपाठी आणि पुढे पण असं वाटतं की अजून दोन ते तीन रुपये आता अजून वाढवायची उमेद आहे अजून. आणि बासमतीमध्ये बाजार चार ते पाच रुपये कमी आहे किलोपाठी आणि बासमतीचे काय एक्सपोर्ट बंद आहे, याच्या हिशोबाने अजून बाजार अं, मला वाटतं की समजा ना तीन चार रुपये अजून अजून कमी होण्याची शक्यता आहे. अं, पावसाचं तर ठीक आहे, मेन काय चांगली क्वालिटी चांगली क्वालिटी माल तिकडून वरतून कमी येते आणि तिकडे कॉलम काय डेली डेली यूजमध्ये सगळे कॉलम यूज करते, त्याच्या हिशोबाने कॉलमची डिमांड पण इकडे जास्त आहे, चांगली क्वालिटीची डिमांड जास्त आहे, त्याच्या हिशोबाने बाजार वाढली आहे.
सध्या कोणत्या तांदळाला जास्त पसंती आहे?
अं, सगळे जास्त तर रेग्युलरमध्ये कॉलमच घेते.
पेणमधील कल्पेश ठाकूर यांच्या साई सहारा रेस्टॉरंटचं उद्घाटन व रुग्णसेवा कार्य अहवाल प्रकाशन महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते संपन्न झालं. महामार्गावर अपघात होत असताना त्यांना मदत करण्याचे सेवाभावी काम कल्पेश ठाकूर हे करत असून ते देवदूत बनलेत. त्यांच्यामुळे अनेक कुटुंबाला आणि कुटुंबातील माणसाला जीवनदान मिळालेलं आहे. त्यांच्या रुग्णसेवेबरोबरच कोकणात येणारे पर्यटक देखील निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या सुसज्ज अशा साई सहारा रेस्टॉरंट हॉटेलच्या चविष्ट जेवणाची चव चाखण्यासाठी येतील व येथील पर्यटनातही वाढ होईल, असे म्हणत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांना शुभेच्छा दिल्यात. यावेळी त्यांच्या समवेत खासदार सुनील तटकरे, राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे, पेण विधानसभा मतदारसंघाचे आमदार रवींद्र पाटील, अलिबाग विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र दळवी, पेणचे माजी आमदार जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील, वैकुंठ पाटील, नगराध्यक्ष प्रीतम पाटील, तालुकाध्यक्ष दयानंद भगत, जितेंद्र ठाकूर, नरेंद्र ठाकूर, शशिकांत भगत आदी मान्यवर उपस्थित होते. तर प्रसंगी पेण विधानसभा मतदारसंघाचे आमदार रवींद्र पाटील, अलिबाग विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र दळवी, पेणचे माजी आमदार व जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त करताना कल्पेश ठाकूर यांना शुभेच्छा दिल्यात.
खूप चांगल्या प्रकारचा हा व्यवसाय कल्पेशच्या माध्यमातून या ठिकाणी व्हावा आणि अल्पावधीतच साई सहारा रेस्टॉरंट हे या परिसरातलं अतिशय लोकप्रिय अशा प्रकारचं रेस्टॉरंट म्हणून प्रत्येकाच्या तोंडामध्ये या रेस्टॉरंटचं नाव त्या ठिकाणी यावं, इतकं चांगलं काम या रेस्टॉरंटच्या माध्यमातून व्हावं अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. आज सहा साई सहारा रेस्टॉरंट याचं उद्घाटन आपल्या सर्वांच्या साक्षीनं झालं असं जाहीर करतो.
या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा कोकणच्या हक्काचं व्यासपीठ, फक्त माझे कोकण.